नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर शनिवारी ठाणे शहरामध्ये ते आले असताना त्यांच्या ताफ्यावर नारळ फेक, त्याचप्रमाणे शेण पण फेकण्यात आलं. या सगळ्या राड्यामुळे ठाणे शहरामध्ये अक्षरशः अफरातफरीचं वातावरण निर्माण झालं असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. यापूर्वी राज ठाकरे यांच्या वाहनावर सुपाऱ्या फेकल्या होत्या, त्याला उत्तर म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन ठाणे शहरातील गडकरी रंगायतन जवळ केलं. उद्धव ठाकरे हे ठाण्यामध्ये येणार याची कुणकुण लागल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं.
कल कुछ शिव सैनिकों ने सम्माननीय राज साहब के गाड़ी के सामने आंदोलन करने की कोशिश की थी, पांच छह लोगों ने. उसका आज थाना में महाराष्ट्र नवनिर्माण सेना के हमारे जो महाराष्ट्र सैनिक हैं उन्होंने करारा जवाब दिया है. आज उद्धव ठाकरे के ताफा के लगभग सोलह सत्रह गाड़ियां आज फोड़ी गई है. उनके गाड़ी के ऊपर गोबर फेंका गया है, उनके ऊपर गोबर फेंक, उनके ऊपर चूड़ियां फेंकी गई है, टोमेटो फेंके गए उद्धव ठाकरे जी के ऊपर. और मुझे लगता है कि आज जो भी जो कुछ थाना में हुआ वो तो सब चैनल के सब चैनल पे लाइव ही चालू था.
दरम्यान माजी खासदार श्री राजन विचारे यांनी या हल्ल्याला एक भ्याड हल्ला म्हणून संबोधित केलं आहे. जर हिंमत असेल तर बायकांना पुढं न करता समोर या, असं थेट आव्हानच रा श्री राजन विचारे यांनी अविनाश जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलं.
बीडला झालेला जो प्रकार होता तो मला वाटतं काय त्याचं समर्थन कोणच करणार नाही. आणि आज ज्या पद्धतीने या ठिकाणी या ठाण्यामध्ये अशी कधीच गोष्ट झाली नव्हती आणि महिलांना पुढे करून हा जो काय प्रकार केला गेला एकदम निंदनीय आहे. मर्द असाल तर मला वाटतं समोर या. आज आमचा कार्यक्रम होता म्हणून आम्ही आज शांत होतो.
अविनाश जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर केलेल्या हल्ल्याच्या विरोधात नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अविनाश जाधव, प्रितेश मोरे, आकाश पवार, अरुण जेटलू, मनोज चव्हाण यांच्यासह इतरांच्या विरोधामध्ये हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी गडकरी रंगायतन येथे उद्धव ठाकरे यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला होता.
त्यानंतर गडकरी रंगायतन परिसरामध्ये गोंधळ घातला होता. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये एकंदर चव्वेचाळीस जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांची ठाणे शहरातील गडकरी रंगायतन येथे सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला श्री उद्धव ठाकरे यांनी संबोधित केलं. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयांची लाच देऊन सरकार विकत घेऊ पाहत आहे, पण आपण विकलं जायचं नाही हे महिलांनी ठरवावं, असा सल्ला उद्धव ठाकरे यांनी या सभेमध्ये बोलताना दिला. ठाण्यातील गडकरी रंगायतनमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. कितीही पैसे दिले तरी तुमची भीक आम्हाला नको हे महिलांनी ठरवायला हवं, कारण पंधराशे रुपयाची लाच देऊन सरकार विकत घेऊ बघत आहे, असं देखील यावेळेस श्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. सध्याचं सरकार हे केवळ घोषणा देत आहे, अंमलबजावणीचा मात्र दुष्काळ आहे, असा टोला देखील त्यांनी लगावला. दरम्यान एकीकडे उद्धव ठाकरे हे ठाणे शहरामध्ये शिंदे सरकारच्या विरोधामध्ये आग ओकत असताना दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाला काल एक मोठा दणका मिळाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या अनिता बिर्जे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. गडकरी रंगायतन येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मेळावा संपता संपताच मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे गटाला जोरदार धक्का दिला. उबाठाच्या उपनेत्या आणि स्वर्गीय आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेल्या कट्टर शिवसैनिक असलेल्या अनिता बिर्जे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आनंद आश्रम येथे येऊन बिर्जे यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळेस मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचं पक्षामध्ये स्वागत करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध.
आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
शिवभक्त प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य ठाणे आणि Rotary Club of Thane Amigos District three one four two यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक उपक्रम दोन हजार चोवीस या अंतर्गत मोफत वह्या वाटप आणि बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन ठाणे शहरातील माजीवाडा परिसरामध्ये करण्यात आलं. आमदार श्री संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते यावेळेस विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळेस सामाजिक कार्यकर्ते उल्हास कारले तसंच समीर मळेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवभक्त प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष सचिन शिंगारे हे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोजच्या वतीने भविष्यकाळातही विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती यावेळेस रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोजचे श्री संजय कोयंडे यांनी दिली. अनेक दहावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करताना अडचणी येत असतात. अनेक विद्यार्थ्यांना महागड्या ट्युशन्स लावणं परवडत नसतं. अशा वेळेस या विद्यार्थ्यांसाठी एक विशेष मोबाईल ॲप डेव्हलप करण्यात आलं आहे. हे मोबाईल ॲप देखील लवकरच दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलं जाईल, अशी माहिती या निमित्ताने श्री संजय कोयंडे यांनी दिली. परिसरामध्ये महिलांसाठी सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग शिबिर लवकरच आयोजित करण्यात येईल. अनेक महिलांना त्याचा उपयोग होऊ शकेल. त्याचप्रमाणे सर्वायकल कॅन्सरच्या विरोधात लढण्यासाठी सर्वायकल कॅन्सरची लस देखील महिलांना उपलब्ध करून दिली जाईल, अशी माहिती या निमित्ताने डॉक्टर संजय कोयंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. कार्यक्रमाला श्री समीर मळेकर तसंच रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोजचे सेक्रेटरी श्री प्रिन्स नेगी हे देखील उपस्थित होते.
शिवभक्त प्रतिष्ठान सचिन शिंगारे हे या विभागातले एक अ, अ, समाजसेवक म्हणणार नाही मी, लोकांचे आधारस्तंभ आहेत एक प्रकारे आणि ते नेहमी चांगले उपक्रम घेऊन येतात आणि ही मदत ॲक्च्युअल गरजू मान माणसांपर्यंत, मुलांपर्यंत पोहोचते. म्हणून रोटरी क्लब ऑफ अ, ठाणे अमिगोज त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहते. आज आपण जवळजवळ पाचशे ते सहाशे विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं. काही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही होणार आहे. या व्यतिरिक्त एक नवीन उपक्रम आम्ही सजेस्ट केला आहे. ही जी मुलं आहेत, ज्या घरातून ती येतात, त्यांना शिकवण्या किंवा परवडत नाही, पण दहावीचं वर्ष हे फार महत्त्वाचं वर्ष असतं. त्यामुळे एक मोबाईल ॲप आम्ही त्यांना देण्याचा विचार करत आहोत, जेणेकरून त्यांना दहावीला ऐंशी टक्के, नव्वद टक्के मार्क मिळण्यात You know, फायदा होईल आणि जेणेकरून त्यांच्या आयुष्याचा एक दिशा मिळून जाईल त्यांना. कारण दहावीची परीक्षा ही फार महत्त्वाची परीक्षा असते आणि त्या ह्याच्यात आम्हाला वाटतं की सचिन आम्हाला सहयोग करेल. असे बरेच उपक्रम आम्ही करणार आहोत. सर्वायकल कॅन्सर हा एक रोग आहे, त्याच्याविषयी या विभागातल्या लेडीजना किंवा महिलांना हे कॅन्सर चं वॅक्सिनेशन कसं करता येईल हेही आम्ही करणार आहोत पुढच्या काळामध्ये. तर अ, असे बरेच प- उपक्रम आहेत आणि त्याच्यात भक्कम साथ आहे, तळागाळापर्यंत पोहोचलेले लोक आहे, संस्था आहे आणि जबरदस्त कार्यकर्ते आहेत आणि रोटरीचं त्याला अमिगोसचं त्याला पाठबळ आहे. माझे सहकारी सेक्रेटरी प्रिन्स नागी आहेत, प्रशांत म्हात्रे आहेत. आमची टीम तेवढ्याच दमदारपणे एकत्रितपणे, त्यामुळे ह्या विभागात हे खूप चांगलं काम होईल याची खात्री आहे.
आज आपण दरवर्षीप्रमाणे रोटरी क्लब ऑफ ठाणे एमिगोस तर्फ यांच्यामार्फत एका अ, माजिवडा गावातील जे गरजू गरीब विद्यार्थी आहेत यांच्यासाठी वह्या वाटप, मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवला होता. फार मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक इथे आले, त्यांनी आता वह्या घेतलेल्या आहेत. नक्कीच रोटरी क्लब आणि अ, रोटरी क्लब ऑफ ठाणे अ, एमिगोसचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर संजय कोयंडे सर आणि पूर्ण टीम, त्यामध्ये प्रिन्स सर आहेत, म्हात्रे सर आहेत, तर या सर्वांमुळे जी वह्या वाटप होते यामुळे जे शैक्षणिक जी मदत त्या अ, सगळ्या विद्यार्थ्यांना होते यासाठी मी शिवभक्त प्रतिष्ठानतर्फे यांचा आभारी आहे.
रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने नुकतंच ठाणे शहरातील डॉग्स वर्ल्ड येथे सी पी आर ट्रेनिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हृदयरोग वाढीला लागला आहे. अशा वेळेस जर सी पी आरबद्दल माहिती असेल तर निश्चितपणे काही रुग्णांचा जीव वाचवता येऊ शकतो. ह्या दृष्टिकोनातून रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी ख्यातनाम हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर मयूर जैन यांनी यावेळेस उपस्थितांना मार्गदर्शन केलं. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या अध्यक्षा स्वाती येरी, रोटरियन कलाश्री काटरे या देखील यावेळेस उपस्थित होत्या. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या दरम्यान अन्यही काही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये शिकणाऱ्या सहा शाळातील विद्यार्थ्यांना, इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना या निमित्ताने स्कॉलरशिपच्या पुस्तकं देण्यात आली. याचा विद्यार्थ्यांना निश्चितपणे लाभ होईल असा विश्वास यावेळेस रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या स्वाती येरी यांनी सांगितलं. राजस्थान प्रगती मंडळचे ठाणे अध्यक्ष श्री राकेश मोदी यांनी नुकतीच एकशे वीस किलोमीटरची पायी यात्रा ही पूर्ण केली. श्रावण महिन्यामध्ये बाबा वैजनाथ धाम इथे एक मोठी जत्रा भरते. या जत्रेला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व असतं. या यात्रेमध्ये सुलतानगंज अजगमनाची इथून नदीचं पाणी घेतलं जातं. त्या ठिकाणी हे पाणी घेऊन बाबा बैजनाथ धाम येथे एकशे वीस किलोमीटर पायी चालत हे सगळे यात्रेकरू येत असतात आणि त्यानंतर बाबा बैजनाथ धाम येथे हे जल अर्पण केलं जातं. अत्यंत पवित्र आणि अत्यंत विलोभनीय अशा प्रकारची ही यात्रा श्रावण महिन्यामध्ये होत असते. दोन हजार तेवीस सालापासून श्री राकेश मोदी हे आपल्या मित्रपरिवारासह या संपूर्ण यात्रेमध्ये सहभागी होत असतात अशी माहिती श्री राकेश मोदी यांनी दिली. अगदी पुराणामध्ये देखील या सगळ्या यात्रेला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व प्राप्त झालं आहे. हजारो श्रद्धालू या संपूर्ण यात्रेमध्ये दरवर्षी सहभागी होत असतात आणि बाबा भोलेनाथचं नाम घेत घेत या संपूर्ण यात्रेमध्ये सहभागी होत असतात. एकशे वीस किलोमीटरचा पल्ला कसा पार होतो हे समजत देखील नाही, मात्र मनाला एक विलोभनीय अशा प्रकारची शांतता मिळते असं श्री राकेश मोदी सांगतात. नुकतेच त्यांनी आपल्या मित्रपरिवारासह एकशे वीस किलोमीटरची ही यात्रा पायी पूर्ण केली आहे.
जय भोलेनाथ. सावन में बाबा बैजनाथ धाम में सावन का बहुत बड़ा मेला लगता है. सावन के महीने में लाखों की संख्या में लोग सुल्तानगंज अजगबीनाथ जी के मंदिर से जल उठाकर एक सौ बीस किलोमीटर की पैदल नंगे पैर यात्रा कर कर बैजनाथ धाम में जल चढ़ाते हैं और अपने आप में पूरे विश्व का एक अनोखा मेला है. अगर वाकई में ईश्वर की श्रद्धा भक्ति देखनी हो तो इस भोलेनाथ जी की देवघर के बैजनाथ धाम में एक बार आइए. ये अपने आप में अजूबा मेला है. दो हज़ार तीन से हमारा पूरा ग्रुप इस कावड़ यात्रा में आता है और निरंतर तब से बाबा भोलेनाथ के सेवा में हम लोग ये जल अर्पण करते हैं. बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.